संदीप, आलो तर खरं, पण घरचे काही बोलतील का?
चल ना. हा. काय नाही, मी आहे ना, चल ना भाऊ.
तू आहेस नाही, घरी गेल्याच नंतर आपल्याला हाकलून दिल्यावर मग काय करायचं?
नाही देत, आपलं घर आहे.
म्हणत मी पण आपल्याला आता घरात पण घेणार नाहीत ना ते.
हम्म. घेते तर चल तर. चल आता आपलं आलं घर. काय मग आहे ना?
आज काय आहे? कोण आलंय सगळं? काय झालंय?
काय नाही.
काय केलं तू?
हा.
आ तू अं, आज आलास इथं आणि वर्षभर कुठं होतास?
हा, बोला ना. त्या रूमवरच होतं. माझा मोबाईल हरल्यामुळं मग तुम्हाला फोन करणं नाही झालं.
मग आज कसं काय तुला लक्षात आलं इकडे यायचं?
आज आलो मग.
कशामुळे आला?
हा.
आज कसं काय लक्षात आलं इकडं?
चला म्हणलं अण्णाकड, आ, तुमची गाठ नव्हती घेतली लय दिवस झालं, मग त्यामुळे आलतो.
हां, मग आज काय काम होतं मायापाशी?
हा.
मायापाशी काय काम होतं आज?
तिकडलं झालं शिक्षण, मग आता आलो इकडं.
मग आता शिक्षण झालंय, मग आला काय नाही इकडं?
हा.
नोकरी बिकरी तिकडंच बघायची,
करू ना आता.
मग कर ना तिकडंच.
हा.
तुला तर माझी तर आता आठवण नाही झाली,
आठवण आलती ना.
मग फोन लावायचे.
तू तरी कुठे केला मला?
तुझा मोबाईल चालतो सुशाप सुशापत लागतोय.
हरल्यामुळं हे झाला, फोन नव्हता.
बरं, आता पण कुठं होता तू?
रूमवरच होतो अण्णा.
हा, काय करीत होता?
काय नाही, क्लासला जात होतो, क्लास आणि तीन होते, त्यामुळे आता ते झाले पूर्ण.
हां हां, असं आहे काय?
हा.
आणि तू एकलाच येत होता ना?
हा.
हा, दोघं कशी काय आले?
तिला आणलं ना.
कुणाला?
तिला
तिला म्हणजे मला नाही समजत अजून.
लग्न केलं अण्णा मी.
अयो
बाप,
लग्न
काय झालं
मोठ्या अजून लहान जात होता.
त्याला? काय होतंय?
अरे विचारायचं काम आहे बापाला, का लग्नच करून आला घेऊन?
मोठ्याच्या अजून डायरेक्ट लहानच लग्न केलं.
अण्णा, तुमचा नंबरच नव्हता, नाही तुम्हाला विचारणार होतो मी.
ए मी तुला बोलायलोय,
मोबाईल हरला त्यातच गेला. काय
लहानाच्या अजून मोठ्या अजून लहानाचं केलं.
त्याला काय होतं?
अरे बाबा, इतक्या दिवसात तू आला नाही, आज डायरेक्ट तू बायकोच घरी घेऊन संघ आला.
हा.
हा, मला विचारलं का तू? माझा हक्क नाही का तुझ्यावर? आणि तू आप- मला फोन फिन केला काही?
अण्णा, हा काय पण
अगर मला लग्न करायला लागलोय अण्णा, मी पोरगी घेऊन यायला लागलोय, माझं लग्न झालंय, मग असं तो काहीतरी म्हणाय पाहिजे होतं ना.
अण्णा, माझं प्रेम होतं म्हणून मी केलं.
आ, तुझं प्रेम असलं कसलं होतं? मग तुझं प्रेम तो सांगायचं ना आधी.
प्रेम होतं, मग मी केलं लग्न. टाइमच नव्हतं तुम्हाला सांगायला.
कसं काय टाईम नव्हता? प्रेम किती दिवसापासून होतं?
अं, वर्ष झालंय.
वर्ष झालं.
हा.
मग वर्षाच्या एखादा सवड नाही झाली बाबा, असं माझं मुली संग असं असं झालंय, मग अण्णा करू का ती मुलगी, आणू का घरी? तू काय कर, आताच्या आता निघ आणि त्या हा माझ्या घरात अजिबात यायचं नाही.
हा. कुठं?
तू आजपासून मला विचारलं नाही, तो माझ्या घरात राहायचं बी नाही. तिला कुठं घेऊन जायचं तिथं घे, तोपली रूम कर, तिला आणि तिला खाऊ घाल. तुझ्या पाय उभा राहिला तो वर्षभर तिकडं होता ना.
अण्णा, मी बाहेर कुठं राहीन?
मग नाही नाही, ते मी इथं अजिबात थांबून देणार नाही.
हा, तुमच्याशिवाय मला हाय कोण?
ना कोण आहे ते बघ ना, मग लग्न कोणी करून दिलं तुझं?
हा, लग्न आम्ही कोर्टात जाऊन केलंय.
कोर्टात जाऊन केलं का?
हा.
फुकट मध्ये झालं का कोर्टामध्ये?
मग
कोणतरी लागतं ना त्याला.
तोडचा तोडचा म्हणजे पैसे दिले असतील ना, सातशे हजार दिले असतील ना. हा.
अण्णा, काही नाही होत, घ्या येत.
तू आजपासून मला विचारलं काही?
आणि त्याला काय होतं मग?
हा आ तू म्हणला असता तर बँड लावून मी लग्न बिग्न केलं असतं.
हा,
असं पळून आणायचं तुला कोणी सांगितलं ना?
काय नाही होत अण्णा.
काय ना पळून आणत असतात पोरी, आणि पळून आणलेलं काय उपयोग नसतो तसा.
पळून नाही आणला, लग्न केलंय.
आ तू म्हणला असता तर असं आपण मंडपात लग्न बँड लावून एक नंबर एक लग्न करून दिलं असतं ना तुझं, काहीच चिंता नव्हती.
अहो, पळून नाही. अण्णा, अण्णा, ती दुसरीकडे लावित होते, मग मी आ, केलं लग्न.
आज तो ते चांगलं केलं, पण मला म्हणाय पाहिजे होतं, सांगाय पाहिजे होतं.
हा हा.
बस विषय संपला.
अण्णा, तिच्या घरची.
आणि तो तपलं तिथून निघून जायचं, कुठं राहायचं ते तू तपलं राह.
अण्णा, नाही हो, तसं नाही, ऐका ना.
काय नाही,
अण्णा, माफ करा ना.
जा बाबा, तुला माझा आशीर्वाद आहे, पण तू तपला निघून जा.
हा.
आणि नाही नाही नाही, माझ्या घरात राहायचं नाही.
नाही ना, ऐका ना. अण्णा,
आणि भाऊवाला इच्छा काय काम बिम असेल
विचारायला काय नाही, ते लग्न लावित होते म्हणून दा- ऐकलं नाही.
आता लगेच निघ इथून आणि तुझं भीक माग, नाही तर तू कुठं त्या रस्त्यावर राहा आणि काय करायचं ते कर.
अण्णा, मी बाहेर कुठं राहीन बरं?
तिथं तू जायचं तिथं जा. तो आला ना आम्हाला विचारून केलं जा नाही, पण तुला माझा काय संबंध नाही. चल निघ
आम्ही बाहेर कुठं राहीन बरं?
बाहेर. कुठं पण राह, रस्त्यावर राहा, नाही तर रस्त्यावर भीक मागून खा.
तुमचं
आम्हाला काय करायचं? चल निघ बरं इथून. पच्ची पच्ची निघ इथून.
जाऊ का मग अण्णा?
हो जा.
चल साई, चल आपलं.
अ- ब- अण्णा, दादाने पण लय लपून लपून केलं, येलं आपल्याला वाईट केलं आपण.
हा
चला, तिचे पैसे पाहिजे मला, ते जीव लावला आपण.
हो, लय जीव लावला ना.
चला, पैसे पाहिजे आपण.
अरे जाऊन दे, रडू नको बाबू, तुझे डोळे पुसतो मी. ते दोन तीन दिवसात बरोबर माघारी येणार आहे. काय काळजी करू नको. कुठं काय भीक मागून खाणार का ते नवरा बायको? आता बायको बायको करणं सरपण राहिलं नाही, बायको करायची बी लय अवघड आहे. हा, येते येते तीन दिवसात बाबू.
बरोबर आहे ना.
हा, तुझ्या डोळ्याला बे पाणी लय येतंय राव.